Vinayakrao Rautji.
माझ्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या महाराष्ट्रातील कोकण प्रांतातील आंबा उत्पादक, काजू उत्पादक या शेतकऱ्यांचा एक गंभीर प्रश्न मी या सभागृहामध्ये मांडत असतानाच आपल्या माध्यमातून केंद्रीय मंत्री महोदयांचं लक्ष या बागायतदार शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नाकडे वेधू इच्छितो. सभापती महोदय, मागची काही वर्ष ही कोकणामध्ये सातत्याने नैसर्गिक आपत्तीने ग्रस्त झालेली अशी वर्ष आहेत. गेल्या वर्षी नैसर्गिक आपत्ती आली, ह्या वर्षी नैसर्गिक आपत्ती आली. अवकाळी येणारा पाऊस, बदलणारं हवामान ह्या नैसर्गिक आपत्तीमुळे जगप्रसिद्ध असलेला रत्नागिरी, देवगड ह्या भागातला आंबा आणि त्याच भागातले पूर्ण कोकण प्रांतातला काजू ह्या दोन्ही फळांवर विपरीत परिणाम होतो सभापती महोदय. आणि वर्षभराची कमाई ज्या फळांवर, आंबा आणि काजूवर अवलंबून असतं, हेच उत्पादन जर त्या वर्षभरामध्ये आलं नाही तर तिथला बागायतदार वर्षभर राब राब राबतो, लाखो रुपये खर्च करतो, विमा काढतो, त्या सर्वांवर त्याचं पाणी पडतं आणि शेतकऱ्यांना कर्जबाजारी व्हावं लागतं, बागायतदारांना कर्जबाजारी व्हावं लागतं. सभापती महोदय, आज रत्नागिरी जिल्ह्यातील हे आंबा उत्पादक हे आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. मागच्या काही वर्षापासून केंद्र सरकारकडे, राज्य सरकारकडे त्यांच्या न्याय मागणीसाठी आणि त्यांना आर्थिक सहाय्यता मिळण्यासाठी सातत्याने निवेदनं देतात, पण दुर्दैवाने त्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांना, आंबा उत्पादक बागायतदारांना, काजू उत्पादकांना सुद्धा कोणत्या परिस्थितीत, कोणत्या पद्धतीचं नैसर्गिक आपत्ती येऊन सुद्धा नुकसान भरपाई मिळू शकली नाही. सभापती महोदय, आज असं आहे की सभापती महोदय, गेल्या वर्षी सुद्धा आंब्याचं उत्पादन अवघं पंधरा टक्के झालं आणि हे पंधरा टक्के टक्के झालेलं जे उत्पादन जे आहे ना, हे दापोली कृषी विद्यालयाच्या अहवालानुसार सिद्ध झालेलं आहे. काजूचं उत्पादन सुद्धा तसंच आहे सभापती महोदय. या वर्षी सुद्धा मोहोर आला, परंतु हवामान बदल हवामानामध्ये बदल झाला, मध्येच पुन्हा पाऊस आला आणि पूर्ण मोहोर गळून गेला, सुकून गेला. या वर्षी सुद्धा आंब्याचं उत्पादन दहा ते बारा टक्के पेक्षा जास्त येण्याची शक्यता नाही सभापती महोदय. पण माझी विनंती आहे, पीक विम्याचा जो रक्कम आहे हे सगळेजण सगळे बागायतदार भरत असतातच, पण पीक विमा योजने कंपन्यांकडून सुद्धा या आंबा आणि काजू बागायतदारांना थातुरमातुर उत्तरं दिली जातात, त्यांना प्रतिसाद दिला जात नाही. पन्नास रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये एवढी नुकसान भरपाई दिली जाते. आणि त्याचबरोबर सरकारने जे जाहीर केलं होतं, केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जर त्या वर्षामध्ये तेवढं उत्पादन झालं नाही तर सुमारे पंधरा हजार रुपये पर कलम, एका प्रत्येक कलमामागे पंधरा हजार रुपयाचं अनुदान दिलं जावं अशा पद्धतीची मागणी तिथले आंबा उत्पादक करतायत.
Please.
महाराष्ट्राच्या मुका मंत्री महोदयांनी ते मान्य केलं होतं, पण दुर्दैवाने अद्यापही त्यांच्या पदरामध्ये काही पडलं नाही.
Shri S Venkatesan ji.
सभापती महोदय, शेवटचा मुद्दा असा आहे की आपल्या माध्यमातून, सभापती महोदय शेवटचा मुद्दा, आपल्या माध्यमातून मी केंद्रीय मंत्री महोदयांना विनंती करू इच्छितो की जगप्रसिद्ध असलेला कोकणातला रत्नागिरी आणि देवगडचा आंबा बागायतदार आणि आंबा आपल्याला खायचा असेल, चव घ्यायची असेल, त्या आंबा बागायतदारांना वाचवायचं असेल तर कलमी पंधरा हजार रुपयाचं अनुदान तातडीने देण्याचे आदेश केंद्रीय केंद्र सरकारने द्यावेत. धन्यवाद सभापती महोदय.